डोंबिवली येथील अमोदन केमिकल कंपनी झालेल्या स्फोटात आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू झाला आहे, तर त्या स्फोटात 60 जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी कंपनीचे मालक मालती प्रदीप मेहता यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. संशयित मालती मेहता या गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांना गुंगारा देऊन फरार झाल्या होत्या. परंतु ठाणे गुन्हे शोध पथकाने तपासाची चक्रे फिरवत तांत्रिक विश्लेषण व मनुष्य कौशल्याचा वापर करून त्या नाशिकमध्ये असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यानंतर nashik गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व ठाणे पोलिसांनी संयुक्त तपास करून नातेवाईकांच्या घरी दावा धरून बसलेल्या कंपनीच्या मालक तथा स्फोटातील संशयित आरोपी मालती मेहता यांना nashik येथून ताब्यात घेऊन ठाणे पोलीस येथे रवाना करण्यात आला आहे. सदरची कामगिरी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी पार पाडली आहे. या स्फोट प्रकरणी ठाणे पोलीस अधिक तपास करीत आहे.
नाही, मानपाडा डोंबिवली येथे जो ब्लास्ट झालेला आहे त्याच्यातील काही आरोपी नाशिकमध्ये आल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रँचचे पोलीस उपायुक्त श्री पाटील साहेब यांनी nashik पोलीस उपायुक्त श्री बच्चाव साहेब यांना कॉन्टॅक्ट केला होता. त्यांनी CP साहेबांचे आदेश घेतले होते. त्याप्रमाणे आमची टीम काल रात्रीपासून वर्कआउट करत होती. युनिट 1ची सर्व टीम त्यासाठी लावली होती. ब्रँचचे युनिट आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता हे मिळून आलेले आहेत. ते युनिट 4चे जे कोळी साहेब आहेत त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहेत.
सर, यांच्यावर काय नक्की गुन्हा दाखल?
सदोष मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे.
अजून कोणी फरार आरोपी आपण शोध घेतो?
नाही, आपल्याकडे जी माहिती मिळाली होती त्या आधारे आपल्याकडे एकच आरोपी इथं मिळालेले आहेत.
ज्यांच्याकडे पळून आले त्यांच्यावर काही कारवाई करणार?
नाही, ते ठाणे पोलिसांचा विषय.
सर, हे यांच्यासोबत कोणी किंवा कोणाकडे आश्रय यांनी घेतला काय?
नाही, नाही, नातेवाईकाकडे आल्या होत्या त्या.
म्हणजे त्या स्फोट झाल्यावर आल्या का पहिले आलेल्या होत्या?
नाही, काल रात्री संध्याकाळी इथं पोहोचलेल्या आहेत त्या.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.